हा हलवा असा थोडा दुधात मॅश करून घ्यायचा, म्हणजे हे सगळं एकजीव होईल आणि दूध पण ह्याच्यात लवकर आटलं जाईल.
वाव, मस्त सुगंध यायला मम्मी.
हम्म. आता दूध थोडं आटत आलं की आपण टाकूया ह्याच्यात. ह्याला लागले मला वीस मिनटं लागले हे दूध आटवायला पूर्ण ह्याच्यात. आता आपण ह्या वाटीनं साधारण दहा गाजरसाठी ह्या वाटीनं साखर टाकायची. मी आमच्या घरात जसं गोड लागतंय तसं के टाकले. तुमच्या घरात ज्या पद्धतीनं गोड लागतं त्या पद्धतीने तुम्ही टाकू शकता.
वा,
आता ह्याला थोडं एक दहा मिनटं झाकून ठेवू, बारीक फ्लेम करून. आपला गाजरचा हलवा तयार झालेला आहे तयार झालेला आहे बघू शकताय तुम्ही कसा लागतोय म्हणून.
एक नंबर.
तुम्ही ट्राय करा, आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. Bye bye. Hello everyone, ही आहे मी आज करणार आहे गाजरचा हलवा. गाजरचा हलवा इथं मी साधारण दहा गाजर घेतलेले आहेत. आता तेल तापलेलं आहे. आता मी गॅसचा फ्लेम मोठा केलेला आहे आणि आता ह्याच्यात टाकणार आहे ह्याच्यात टाकणार आहे काजू बदाम. हा गाजरचा हा हलवा आपण खोया न टाकता बनवणार बनवणार आहोत बनवणार आहोत. आता ही चांगले रोस्ट होऊ द्यायचे. त्यानंतर ह्याच्यात गाजर टाकायचे गाजर टाकायचे. तर दूध जसं तुम्हाला लागतं तसं, मला जास्त दूध लागतं म्हणून मी जास्त दुधाचा टाकणार आहे. तुम्हाला जसं दूध लागतं तसं तुम्ही टाकू शकता टाकू शकता. आता मी टाकला गाजरचा गाजर टाकले. आता ह्याला छान स्मॅश करू छान स्मॅश करू. ह्या छा हा छान स्मॅश झाला की मग ह्या ह्याला थोडं पंध मला एकूण पंधरा मिनटं लागले ह्याला छान स्मॅश करण्यासाठी.
तुम्ही तुम्ही आता बघू शकता हे छान मिक्स झालेलं आहे मिक्स झालेलं आहे. आता ह्याच्यात आपण दूध टाकून घेतलेलं आहे. आता ही छान आपण छान एखाद्या पळीने किंवा विक्सनी असं मिक्स करून घेऊया, म्हणजे ते दूध पूर्ण ह्याच्या गाजरामध्ये आटेल.